સર <coughs>

या ठिकाणी आता प्रशांत नाही हे आपल्या इथलं संधीला काही तांडेकर संधीला नाही پئي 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 موبائل يا رنا کو کالو نا يا ر خير کرداين نا پسندو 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 يا دادا السلام عليكم محمد عليم محمد عبد الله आज जळगाव शहरातील सगळे प्रमुख पदाधिकारी विशेष करून उबाठा मध्ये असलेले दोन माजी महापौर मार्केट कमिटीचे सदस्य चेअरमन माजी चेअरमन माझी सगळे नगरसेवक आता सगळ्यांना माझी म्हणावं लागेल त्यांनी सर्वांनी जो जो चौदा पंधरा नगरसेवकांनी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आता मला वाटतं खाली कोण काय नाही सांगता येणार नाही ना। पण जळगाव महापालिकेमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून आमच्या मान्य मुख्यमंत्री जे आहेत मान्य मोदी जी आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवून इथे राजूमाम्मा भोळे आहेत आमच्या खासदार स्मिताताई वाघ आहेत त्या सगळ्यांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे गेल्या वेळी आम्ही चौऱ्याहत्तर पैकी सत्तावन्न नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने निवडून आलेले होते यावेळेला मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आम्ही विक्रम करू सर्वात जास्त नगरसेवक जळगाव महापालिकेमध्ये भाजप आणि सेना आमची महायुती जी आहे राष्ट्रवादी काँग्रेस काय म्हणजे जे आमचे मित्र पक्ष सगळे मिळून वेळेला महाराष्ट्रामध्ये विक्रम करण्याच्या विचारामध्ये आहोत मला वाटतं सगळ्यात जास्त नगरसेवक पर्सेंटेज नगरसेवकांचं हे जळगाव महापालिकेत मी आणणार आहोत मला असं वाटतं की आपण इतके सगळे दिग्गज नेते आज भाजपमध्ये या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत तुम्ही आवाहन आहे आणि तुम्ही जाहीरपणे आता बोललात की ज्याला कोणाला प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी भाजपात येऊ शकतात आम्ही त्यांच्या स्वागतच करतो आहे नाही या कार्यकर्त्या प्रमुख पदाधिकारी आहेत त्याच्यावर अनेक कार्यकर्ते त्यांचे पाठीराखेद पण आज अतिशय थोड्या वेळामध्ये कारण मी आज काही आलो मला पुन्हा जायचं आहे मग बिहारच्या निवडणुकीसाठी पण मला जायचंय त्यामुळे मी पुन्हा या ठिकाणी लवकर येऊ शकणार नाही आणि म्हणून मी म्हटलं की आपापले जे सगळे समर्थक आज सकाळी ठरलं आमचं तुम्हाला कल्पना असेल आज सकाळी आम्ही तुम्हाला निरोप दिला आणि आज जसं ठरलं आणि अतिशय कमी वेळामध्ये प्रमुख जे त्यांचे पदाधिकारी आहेत पक्षातले अजून त्यांचे समर्थक आहेत आमच्या नगर सगळ्या नगरसेवक आहेत माझे नगरसेवक आहेत महापौर आहेत ते सुद्धा या ठिकाणी वेळेत येऊ शकले नाही आणि म्हणून काही बाहेरगावी का गेलेले आहेत तर त्यांना म्हणून मी म्हटलंय की इथे आता ही प्रक्रिया निरंतर चालू ठेवा सुरू ठेवा कार्यालयामध्ये इथे राजमा बोर्ड आमचे आमदार आहेत ते या ठिकाणी प्रवेश करतील आमच्या खासदार आहेत स्विताताई त्या या ठिकाणी प्रवेश करतील जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी प्रवेश करतील असं मी त्या म्हणताना माझं तात्पर्यंत स्वतंत्र लढण्याची घोषणा केलेली आहे पण आता या ठिकाणी जळगाव शहराचा जर विचार केला तर कशा पद्धतीने तुम्ही निवडणूक लढणार आहात नाही आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक लढणार आहोत सन्मान्य गुलाब पाटील आपले पालकमंत्री आहेत त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे त्यामुळे इथे कुठली अडचण नाही इथे कुठे अडचण नाही ना महायुतीमध्ये आमच्यामध्ये एकमत आहे मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यांना एकमत आमचं जळगाव जळगाव महापालिकेवर झालेलं आहे पातोरचा विषय तुम्ही विचारतात पातोरचा विषय वेगळा आहे पाचोऱ्याचा विषय या ठिकाणी वेगळा आहे पाचोऱ्यामध्ये सुरुवातीलाच किशोरप्पानीच सांगितलं की मी म्हणजे आम्ही शिवसेना आमचे एकनाथ साहेबांचा गट हे आम्ही आमच्या स्वबळावर लढणार आहोत म्हणजे आम्ही त्यांना पुन्हा फोन करून विचारलं आमचे मंगेश दादा चव्हाण आमदार चाळीसगावचे ते तिकडे बघतात त्यांच्याच भागात ते आहेत पाचोरा भडगाव चाळीसगाव एका त्याच्याकडची जबाबदारी आहे त्यांनी थी, सुद्धा विचारलं पण त्यांनी सांगितलं की आता आम्हाला तुमच्याशी युती करायची नाहीच आहे मला स्वतःच्या बळावर लढायचं आहे त्यामुळे मग आम्हाला ती गोष्ट चार दिवसांनी करावी लागली आता ते मला, मला वाटतं ते चर, चर्चेत आता शेवटी युती करायची म्हटल्यावर वाटाघाटी कराव्या लागतील पण निश्चित योग्य सन्मान करतो माहिती आहे आता ते तुम्हाला थोड्या दिवसामध्ये कळेल अजून मी आकडा सांगत नाही त्या बाबतीवर बोलणं झालेलं नाही पण सगळ्या पक्षांचा मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला जाईल आणि मी पुन्हा सांगेल की आम्हाला जळगावमध्ये महाराष्ट्रात विक्रम करायचा आहे सगळ्या अधिक जागा आम्हाला या ठिकाणी निवडून आणायच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश घेतला त्याच पदाधिकाऱ्यांना स्वतः तुमचे स्थानिक आमदार जे आहेत आहेतचा विरोध होता मामांची या ठिकाणी आता, आता मामा इथे बसलेले आहेत ना इथे काय मग धरणी वगैरे काय विषय कुठलाच विषय नाही आणि थोड्या आधी तुम्ही सोलापूर सोलापूरमुळे बघताय ते इकडे बघतात काही कार्यकर्त्यांमध्ये रोष असतो ते होत असतं पण समन्वय करून बोलून मला वाटतं आमच्याकडे त्याच्याकडे टोपाची भूमिका नाहीच आहे कुठे काही पत्रकार परिषद घेतली का पुढे काही मोर्चा काढला का टायर जाळला असं कुठे आहे का आपण बघितलं का बाकी ठिकाणी जसं इतकं चाललेलं आहे तसं इथे नाहीच आहे कोणत्या कार्यकर्ते नाराजी आहे मला वाटत कुठल्याही कार्यकर्त्यांची नाराजी नाही कोणाची नाराजी नाही थोडं तुम्ही बघता राज्यभरामध्ये कसे चालले प्रवेश कशा पद्धतीने येणं जाणं सुरू आहे त्यामुळे मला वाटतं इथे आमच्याकडे तर मला वाटतं सगळ्यात सुकर प्रक्रिया ही जळगावमध्ये झाली असेल तिथे कोणाचीही नाराजी नाही थोडंफार एखाद दोन ठिकाणी असं वाटत असेल की बाबा माझं तिकीट देईल का माझं राहील का असं त्यामुळे थोडी नाराजी असेल पण सगळ्यांना आम्ही त्याचं संकट निरसन करू आम्ही सगळ्यांना या ठिकाणी न्याय देऊ जुने असतील नवे असतील सगळ्यांना आम्ही न्याय देणार आहोत मी म्हटलं मी म्हटलं मी म्हटलं की तुमचे जे जे काय आपले समर्थक आज कमी वेळेमध्ये सगळा कार्यक्रम झालेला आहे आणि म्हणून आपले काही समर्थक आहेत बाहेरगावी गेले आहेत इकडे मुंबईला गेलेले आहेत नाशिकला आहेत रस्त्यात त्यामुळे मला असं वाटतं की जे राहिलेले असतील त्यांना मी सांगितलं लवकर घेऊन त्यांची प्रवेश कार्यालयामध्ये करून घ्या आता आता यांची समर्थक जी त्यांना लागेल ना आता याचे समर्थक जे आहेत जवळचे लोक आहेत जे सामाजिक कार्यकर्ते आहेत राजकारणामध्ये आहेत त्यांना मी घेणार आहोत हो एक चर्चा अशी आहे गेल्या वेळेस तुम्हाला बहु मत होतं सत्तावार होते परंतु जळगावकरांच्या अपेक्षांवर भाजप खरे ठरू शकले नाही त्यामुळे ही जी खोळी आहे यांच्या मुशीमध्ये घडलेली पूर्ण खोळी आहे आणि त्या दृष्टीने काही नाही तुम्हाला माहिती आहे हा जिल्हा तसा भाजपवर प्रेम करणार आहे शिवसेनेवर प्रेम करणार आहे ओरिजिनल दादांचे आमच्या युतीमध्ये नंतर आलेत पण हा पहिल्यापासून गड आहे मी खासदारकीच्या वेळेला सांगितलं की सर्वाधिक मतांनी आमचे दोन्ही खासदार निवडून येतील राज्यामध्ये थोडस वातावरण तोडत्या वेळेला बिघडवण्यात आलं काहीतरी नरेटिव्ह सेट करण्यात आला पण जळगावच्या जागा तीन लाखाच्या वर निवडून आल्या की नाही त्यामुळे आपल्याला कल्पना असेल की या ठिकाणी भाजपचा हा बालेकिल्ला आहे जळगाव जिल्हा महायुतीचा बाले किल्ला आहे आणि म्हणून काय झालं असतं नाही झालं असतं काहीच होत नाही मी तुम्हाला सांगतो पण त्यातही दुग्ध शर्करा योग झाला सगळी जी मंडळी उबाठाची जे माझी महापौर आलेले आहेत नगरसेवक हो आहेत माझी त्यांचं आपापल्या गटामध्ये काम आहे चांगलं वजनदार नेते ते सगळे या पक्षात आले आहेत त्यामुळे मला वाटतं की आमचे ठरवलेलं आम्ही जे ठरवलेला आहे आकडा अपेक्षित आकडा जो आहे आकडा सांगणार नाही पण महाराष्ट्रामध्ये मा आम्हाला सर्वाधिक नगरसेवक या ठिकाणी निवडून आणायचे आहे सगळ्यांचं बरोबर होईल मी तर परत सांगतो लोक काही जुने नवे कुठे राग तुम्हाला दिसणार नाही सगळे एकमताला एक जण या ठिकाणी लढू कुणामध्ये या ठिकाणी दुखळी झाली आहे का कोणी ठिकाणी बगावत करतोय का कोणी बंडखोरी करतोय असं भाजप जळगाव जिल्ह्यामध्ये होणार नाही अजून ते ठरवलेलं नाही पण मला असं वाटतं की आता आमची या ठिकाणी समिती होईल आमच्या पक्षाने ठरवलंय की पाच लोकांची समिती या ठिकाणी करायची सात लोकांची करा आणि ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील आम्ही सगळ्यांची तशी मतदारसंघामध्ये सुद्धा छाननी करू कोणाबद्दल काय जनमत आहे लोकमत काय आहे जनमत काय आहे आणि त्यानंतर तिकीटाचा निर्णय अजून वेळ आहे येतात शेवटी होईल अमोल शिंदे काय अमोल शिंदे ठीक आहे ना न, अमोल शिंदे आमचेच होते तसे आधीपासून पण नाही म्हणतोय मी आता अजून तिथे काही तिकीट जाहीर झालं नाही आमचं की अमोल शिंदेला तिकीट दिलं गेलेल्यांना दिलं यांना दिलं असं कुठे जाहीर झालेलं नाही आहेत आता आम्ही पण आम्ही पण आमच्या पक्षातून लोक लोकांना घेतलं ना आजही आहे त्यात तशी लोक आहेत की आम्ही त्यांना घेतलेला आहे पण निवडणुकी येण्याची क्षमता त्याचं काम हे बघून आम्ही त्या त्या ठिकाणी निर्णय करू जळगावात रेकॉर्ड ब्रेक करायचं तुम्ही म्हटलेलं आहे राज्यासारखे जळगावात विरोधी पक्ष नेताच न ठेवण्याची परिस्थिती आपण या ठिकाणी नाही असं काहीच नाही नाही आहे ना असं कुठं नसतं विरोधक सगळीकडे असतात मला तिथे विरोधी पक्षात निवडून पण येणार नाही पण विरोधी पक्ष असतो विधानसभेमध्ये कशी परिस्थिती झाली त्यात संख्याबळ पण नाहीये पण विरोधी पक्ष आहे ना भाऊ नाव सांगा ना कोण विरोधी तायडे तायडे अजून आहेत मोठं नाव आहे शरद तायडे आमच्यावर विश्वास दाखवला मोदींच्या नेतृत्वावर देवेंद्र नेतृत्वावर विश्वास ठेवून मुख्य प्रवाहामध्ये ते आलेले आहेत त्यांनी बघितलं की इकडे रोख काहीच उपयोग नाही नुसतं सकाळचा भोंगा ऐकत बसायचा ते काही दुसरं काही नाही लोकांच्या शिवाय ऐकायचे आम्ही लोक आम्हालाच बोलतात काय चाललंय तुमचं असं त्यामुळे मला असं वाटतं मुख्य प्रवाहामध्ये ते आलेले आहेत त्यांचा आमच्या शिष्टावर विश्वास आहे भारतीय जनता पक्षावर विश्वास संजय राऊत यांच्या प्रकृतीत बिघडत आलाय महिन्यापासून ते प्रसिद्ध माध्यमांपासून दूर राहतो संजय राऊत मेडिकलची गरज आहे त्यांना मेडिकलची गरज आहे दोन महिना दोन महिन्यात निश्चित मला माहिती पण मी डॉक्टरशी बोलेल कारण माझं खात होतं आठ वर्ष आठ वर्ष खात होतं माझ्याकडे ते त्यामुळे निश्चित मी त्यांची विचारपूस करेल राजकारणामध्ये काही चालू असतं बाकी पण तब्येतीची काळजी सगळ्यांची घेतली पाहिजे अरे चोरीच्या दिवशी मी मुंबईला पत्रकारांना सांगितलं की बाबा चोरी आज झाली मी दोन दिवस झाले मान्य मोदीजी साहेबांच्या कार्यक्रमामध्ये आहे दुसरी चोरी झाली त्यावेळेलाही दोन तीन दिवस मी तिथे होतो मान्य अमित भाई शाह आलेले होते त्यांच्या कार्यक्रमात नंतर माझं नाव घेतलं तर तुम्ही माझ्या पुरावा राहा कि बाबा त्यासोबत आता बाबा माझा चोऱ्या मारे करायचा धंदा नाही तुम्हाला काय वाचत आहे आता ते कोण करते उल्हासनगरचे का कुठले चोर होते ते कोणी मुस्लिम परिवार त्या ठिकाणी होता त्यांच्या घरा घरी गेस्ट आलेले होते समोर आलेलं आहे ना आता माझं तर काही उल्लसं कर ते चोरांचे काही संबंध नाही की बाबा जान चोरून आणार काय घरातून म्हणून ते काय बोलत त्या बाबतीमध्ये मला वाटतं या विषयावर तर न बोललेलं बरं आता फार शिळ्याकडे लावून आणू नका आता लोकांनाही कळतंय तुम्हालाही कळतंय की कुठल्या लेवललातून कोण काय बोलताय आता मला बोलायचं नाहीये आता त्या बाबतीमध्ये पाटलांचे चोर चोरी करताना काहीच बघत नाही कोण आहे कोण व्यापारी आहे कोण सोनार आहे काहीच बघत नाही त्यांना जिकडे काही जर दरवाजा उघडा दिसला किंवा आसान वाटलं म्हणजे तिकडे ते हात मारायचा प्रयत्न करता दरोडा पडला तेव्हा तुम्ही म्हटलं होतं त्यांच्या संपत्तीची काळजी घेऊन सत्ताधारी म्हणून पैसे <laughs> बरोबर आहे आता मी माझी स्वतंत्र व्यवस्था करतो तिकडे गुप्ता नगर कडे गार्ड करतो माझे गार्ड नाही सांगितलं की बा घरी एखादा कॅमेराही नव्हता एखादा वॉचमन पण ठेवला नव्हता घराला निघून गेलेले होते मला वाटतं त्यामुळे झालेलं असेल त्यांनी बरोबर चौकट्याला फावलं की ते कॅमेरा पण नाहीये आणि वॉचमन पण नाहीये त्यामुळे मला वाटतं त्यांना पावलं आणि म्हणून त्यांनी तो दरवाजा तोडूक त्याच्या घरी चोरी केलेली आहे आता काय गेलं काय नाही त्यांना म्हणायचं ते म्हणू त्याने असेल ना असेल ज्यावेळेस चोरी झाली त्यावेळेसच स्ट्रीट लाईट हे बंद करण्यात आले पथगिवे बंद करण्यात आले जेव्हा चोर तिथून निघाले तोपर्यंत लाईट बंद होते चोर गेल्यानंतर लाईट आली हा सखोल हा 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 सखोल चौकशीचा भाग आहे मला वाटतं त्याची सखोल चौकशी करावी लागले विषय काय आदेश नाही चौकशी सुरूच आहे चौकशी सुरूच आहे कारण पस्तीस हजार रुपये गेलेले आहेत मोठा विषय आहे हो नाही बरोबर आहे काय होत कोणाच्या प्रश्न अशी कागदपत्र होती तुम्ही काय केली एकदम अशी कशी काय तुम्ही कागदपत्र कागदपत्र तुम्ही आणत का नाही ते मागच्या वेळेला मोबाईल वर गुमविले आपण त्या ठिकाणी बघितलं असेल तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं मला वाटतं एकदा दुसरं पाणी तो पाणी करून टाकलं पाहिजे काय कागदपत्र सांगा ना आपण लोकांना काय होतं आपण सांगितलं पाहिजे अरे तुम्हीच वारंवार जाऊन तिथे विचारताय तुम्हाला काय मिळालं काय करायचं हे तुम्ही मला सांगा मला सांगा ना मी वाट बघतोय पाच सहा वर्ष आले काय बाबा काय आव्हान देतो किती वेळा आव्हान करू काय काय सांगू मी काय काय भाषेत सांगितलं मी किती नार्कोटीस करायला सांगितलं सगळं सांगितलं शब्दवर सांगा काय कशाला तिला विचारलं की तो काही विषय आहे का तुम्हाला वाटतं का तो काही विषय म्हणून तुम्हालाही टाइमपास मजा वाटते इकडून तिकडून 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 आग लावायला चालू असतो काहीतरी तुमचं आव्हान आहे का यांचं आव्हान आहे का आता काय तरी आव्हान आहे पाच वर्षाला तुम्ही बघताय तुम्हाला वाटतं का आव्हान आहे म्हणून भाऊ भाऊ त्यांनी असं म्हटलं होतं की चोरांची आणि कोळी त्यांची मिली बघत आहे त्यामुळे काय माहिती चौकशी करू देते